नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
ह्या मुंबईची उपनगरीय रेल्वे, जी शहराची जीवनवाहिनी आहे, आज वसईमध्ये एका धक्कादायक आणि दुःखद मृत्यूची साक्षीदार ठरली. धावत्या लोकल ट्रेनमधून फेकलेल्या नारळाने डोक्याला जबर मार लागल्याने एकतीस वर्ष संजय दत्ताराम भोईर यांचा मृत्यू झाला. ही घटना शनिवार सकाळी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली, जेव्हा पांजू बेटावर राहणाऱ्या संजयला कामावर जाण्यासाठी धोकादायक भायंदर खाडी रेल्वे पुलावरून चालावे लागले, कारण बोट सेवा बंद होती. मिळालेल्या माहितीनुसार एका अज्ञात प्रवाशाने हिंदू विधी करत असताना निर्माल्य किंवा पवित्र पूजा साहित्य खाली खाडीत विसर्जित करण्याच्या उद्देशाने नारळ फेकला. मात्र तो नारळ थेट संजय यांच्या डोक्याला जीवघेण्या वेगाने आदळला. त्यांना मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डोक्याला झालेल्या गंभीर दुखापतींमुळे रविवारी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. संजय हे त्यांच्या कुटुंबातील एकमेवकमावते सदस्य होते. ही काही अपवादात्मक घटना नाही. स्थानिक रहिवासी सांगतात की प्रवासी अनेकदा याच पुलावरून ट्रेनमधून वस्तू फेकतात आणि बेटावरील रहिवाशांसाठी सुरक्षित रस्ता किंवा पूल बांधण्याची वारंवार केलेली मागणी दुर्लक्षित करण्यात आली आहे. वसई रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. निष्काळजी विधी आणि नागरिक उपेक्षा एकत्र येऊन एका तरुणाचा जीव कसा घेऊ शकते, याची ही शोकांतिका एक कठोर आठवण आहे.